श्री संत सेना महाराज यांच्या सभागृहासाठी नाभिक समाज संघटनेच्या वतीने मुख्याधिकारी यांना निवेदन. मुदखेड शहरातील बापूसाहेब नगर येथील ओपन प्लेस असलेल्या खुल्या जागेत श्री संत सेना महाराज यांच्या नावाने सांस्कृतिक सभागृह करण्यात यावे यासाठी दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नाभिक समाज संघटनेच्या वतीने आपले सलून दुकाने दिवसभर कडकडीत बंद ठेवून नाभिक समाजातील सहपरिवारासह आंदोलन करीत मुदखेड नगर परिषद कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. यावेळी नाभिक समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष गंगाधर कुचटवाड, मोहन उत्तमपल्ले, शेषराव शहापुरे, दत्ता उत्तमपल्ले, हरेंद्र ठाकूर, बालाजी कोंडामंगल, पांडुरंग गायकवाड, बालाजी राचुतवार, वैभव कुचटवाड, शिवाजी गायकवाड, गोविंद गायकवाड, सुजित गायकवाड, रघुनाथ जामलवाड, किशोर कोंडामंगल, माधव मोतेवार यांच्यासह नाभिक समाज संघटनेतील पदाधिकारी व समाजबांधव यांची उपस्थिती होती.
दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस नाभिक समाजाच्या वतीने या ठिकाणी श्री संत सेना महाराज सांस्कृतिक सभागृहासाठी या ठिकाणी मागणीसाठी आम्ही उपस्थित आहोत. इतक्या लोकांसहित या ठिकाणी आंदोलन करत आहोत. त्या आंदोलनाची भूमिका अशी की ठराव क्रमांक एकशे सत्याऐंशी प्रशासनानं पास करून आम्हाला विधानसभापूर्वी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी आम्हाला ठराव देण्यात आला. ते ठराव काही लोकांच्या दबावामुळं त्या ठिकाणी प्रशासनानं रद्द केला. ते ठराव रद्द करू नये अशी आमची नाभिक समाजाच्या वतीनं मागणी आहे. कर्मचारी साहेबांना या ठिकाणी निवेदन या ठिकाणी नाभिक समाजाच्या वतीनं देण्यात आलेले आहे.